नमस्कार. हा जिवतीचा जो फोटो आहे तो तुम्ही प्रत्येकाने कधी ना कधीतरी बघितलेलाच असेल. या जिवतीच्या फोटोमध्ये सगळ्यात खाली असलेली देवता म्हणजे बुध आणि बृहस्पती. या बुध देवतेचं पूजन करण्याचा आजचा दिवस म्हणजे श्रावण महिन्यातील बुधवार. आता ह्या बुधवारी या देवतेचं पूजन केल्याने आपल्याला कुठला विशेष फायदा होतो, तर तो म्हणजे आपल्या घर आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत त्यांच्यामध्ये अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, बोलण्यामध्ये प्रभुत्व आणि आध्यात्मिक उन्नतीमध्ये फरक पडतो. ह्या देवतेचं पूजन करताना आपल्याला जर आघाड्याची पानं मिळाली तर नऊ या संख्येच्या पटीने जर आपण आघाड्याची पानं या देवतेला वाहिली तर आपल्या मुलांवरती विशेष कृपा होते. त्यामुळे जर जमल्यास आघाड्याची पानं नक्की वाहा. आणि त्याचबरोबर बुध ही देवता जी आहे ती हत्तीवरती बसलेली आहे. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे आणि मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने आणि व्यक्तिमत्वाचा अंकुश लावून त्यावर आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. आपल्या लहान मुलांना बुधाचं आज दर्शन नक्की घ्यायला सांगा आणि बुध देवतेची उपासना करून त्यांच्या बुद्धीवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी बृहस्पतीला साकडं घाला. त्याचबरोबर हा जो जिवतीचा कागद आहे हा कुठल्याही दुकानामध्ये सहज अवेलेबल होतो, त्यामुळे याची पूजन करून तुम्ही जिवतीची आणि बुधदेवतेची कृपाप्रसाद मिळवू शकता. बुधदेवतेची आणि बुद्धीची अनेक अनुष्ठानं उपलब्ध आहेत. याविषयी अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही ब्रह्मतेजशी संपर्क साधू शकता.